नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारताची ऐतिहासिक झेप, अग्नी प्राईमची रेल्वेवरून यशस्वी चाचणी. भारताच्या संरक्षण क्षेत्रात आज एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठण्यात आला आहे. आंतरमध्य पल्ल्याच्या अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करण्यात आली असून यावेळी प्रथमच या क्षेपणास्त्राचे प्रक्षेपण रेल्वेवर आधारित मोबाईल लॉन्चर सिस्टीमवरून करण्यात आले आहे. या तंत्रज्ञानामुळे भारताने जगतातील अत्याधुनिक लष्करी तंत्रज्ञान विकसित करणाऱ्या मोजक्या प्रगत राष्ट्रांच्या यादीत आपलं स्थान मजबूत केलं आहे. या ऐतिहासिक चाचणीनंतर भारताने आपल्या लष्करी सामर्थ्यात आणखी एक मोठं पाऊल टाकलं असून देशाच्या संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर भारत या संकल्पनेलाही मोठी चालना मिळाली आहे. संरक्षण संशोधन व विकास संस्थेने म्हणजेच डी आर डी ओने विकसित केलेले नवीन पिढीचे जमीन आधारित आंतरमध्य पल्ल्याचे क्षेपणास्त्र अग्नी प्राईम आज यशस्वीपणे चाचणी दिले गेले. या क्षेपणास्त्राची कमाल मारक क्षमता सुमारे दोन हजार किलोमीटर असून ते देशाच्या सामरिक सामर्थ्यात महत्त्वाची भर घालणारे आहे. जय किसानसाठी पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा आसूड कडाडला. जय किसान खासगी भाजी मार्केटवर अन्याय नको, ते पूर्ववत सुरू करा या मागणीसाठी भाजी मार्केटमधील व्यापारी आणि शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. जय किसान होलसेल भाजी मार्केटवर अन्याय नको यासाठी सातत्याने शेतकरी वर्गाने आंदोलन छेडले आहे. आता पुन्हा एकदा भव्य मोर्चा काढून आपण या ठिकाणी आंदोलन करणार असल्याचे स्पष्ट केले. तसेच महामार्ग आता अडवण्याची वेळ आली आहे अशा शब्दात प्रशासनाला इशारा देण्यात आला. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी याबाबत आपण निश्चितच समाधानकारक तोडगा काढू असे आश्वासन दिले आहे. सदर मोर्चामध्ये जय किसान भाजी मार्केटच्या फलकांसह न्यायाचे मागणीचे फलक घेऊन स्थानिक तसे आसपासच्या परिसरातून आलेले शेतकरी सहभागी झाले होते. जोरदार घोषणा व निदर्शने करीत निघालेल्या या मोर्चामुळे शहरातील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. शहर आणि परिसरात आता या मोर्चांचे आंदोलने सातत्याने सुरू असून त्यामुळे शेतकऱ्यांचे आंदोलन अधिकच तीव्र झाल्याचे सुरू दिसून येत आहे. जय किसान भाजी मार्केट पूर्ववत सुरू झाल्याखेरीज आपले आंदोलन थांबणार नाही असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत आपण योग्य तोडगा काढण्याचे प्रयत्न करत आहोत असे आश्वासन शेतकरी वर्गाला दिले आहे. युवा वर्गाच्या उदंड सहभागामुळे दौडीत नवचैतन्य. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित चौथ्या दिवशीच्या श्री दुर्गामाता दौडीची सुरुवात श्री शंभूतीर्थ धर्मवीर संभाजी महाराज चौक येथून झाली. यावेळी धर्मवीर संभाजी महाराजांचे विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर सी पी आय आनंद वणकुद्रे व सी पी आय श्रीशैल गाबी यांच्या हस्ते ध्वज चढविण्यात आला.
प्रेरणा मंत्र म्हणून अमाप उत्साहात दौडीला प्रारंभ झाला. त्यानंतर ही दौड शहरातील मध्यवर्ती मार्गातून फिरून संयुक्त महाराष्ट्र चौक येथे पोचली. त्यावेळी या ठिकाणी असलेल्या श्री मारुती मंदिरात आरती करण्यात आली. प्रांतप्रमुख किरण गावडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रचारक तथा सिद्धेश्वर गोशाळेचे संचालक हिरामणी मुचंडीकर यांनी उपस्थित धारकऱ्यांना संबोधित केले. यावेळी मारुती रायाच्या आरतीनंतर ध्येय मंत्र म्हणून याची सांगता करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून स्मार्ट इन्व्हेस्टमेंटचे संचालक सचिन सांबरेकर तसेच माजी महापौर रेणू किल्लेकर यांच्या हस्ते ध्वज उतरवण्यात आला. अनेकांनी गल्लोगल्ली उत्स्फूर्तपणे दौडीचे स्वागत केले. विशेष म्हणजे बाळगोपाळ आणि महिला वर्ग देखील दौडीत मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. त्यामुळे ही दौड लक्षवेधी बनली. मतदार ओळखपत्राला आधार कार्ड जोडले जाणार. निवडणूक आयोगाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्या अंतर्गत आता ऑनलाईन मतदार यादीशी संबंधित सर्व सेवांसाठी आधारशी जोडलेला मोबाईल नंबर अनिवार्य करण्यात आला आहे. याचा अर्थ जर कोणत्याही मतदाराला आपले नाव जोडायचे, हटवायचे किंवा बदलायचे असेल तर त्याला आधार लिंक केलेला मोबाईल नंबर प्रदान करावा लागेल. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की हा निर्णय एक महिन्यापूर्वी गेला घेतला गेला होता आणि I T विभागाची अंमलबजावणी करण्याच्या तयारीत होता. आता हा ही प्रणाली पूर्णपणे लागू झाली आहे. यानंतर आता आधारशी जोडलेला मोबाईल नंबर नसलेले कोणतेही अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. हा निर्णय कर्नाटकामध्ये मोठ्या प्रमाणात मतदारांची नावे वगळली जाण्याच्या वादाच्या पार्श्वभूमीवर घेतला गेला आहे, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आळंदमधील प्रकरणासंदर्भात आरोप केला होता. त्या संदर्भात आता निवडणूक आयोगाने हे पाऊल उचलले आहे. बहुमजली वाहनतळ खंजर गल्लीमध्ये करण्यासाठी मोजमाप सुरू. बहुमजली वाहनतळ बापट गल्ली येथील कार पार्किंगच्या ऐवजी आता खंजर गल्ली येथे करण्याच्या दृष्टीने स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत पावले उचलण्यात आली आहेत. खंजर गल्लीतील खुल्या जागेचे सर्वेक्षण आणि मोजमाप सुरू केले आहे. खंजर गल्लीत सध्या जेथे वाहनतळ आहे त्या जागेत हे बहुमजली वाहनतळ होणार नसून लक्ष्मी मार्केटच्या खुल्या जागेमध्ये हे वाहनतळ बांधण्याचे नियोजन आहे. महापालिकेच्या महसूल विभागाचे कर्मचारी व स्मार्ट सिटी योजनेतील अधिकाऱ्यांकडून त्या ठिकाणी मोजमाप करण्यात आले. यापूर्वी मनपा आयुक्तांनी बापट गल्ली येथील कार पार्किंगला पाहणी करून तेथे कार पार्किंग नको असल्याचा निर्णय घेतला आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.